तिकडचा जो म्हणजे हातही झाला तिकडचं तर राहिलंच नसेल सगळं.
ते तिकडे दगडात काय?
तो भाग तो पूर्ण म्हणजे पूर्ण गटच साफ केला आहे ना.
नाही, तिकडे काही दिसतच नाही ना सध्या.
हं?
नाही, सध्या दिसत नाही, पण ते डोंगर भाग होता, नुसतं पाहून तर घ्या.
सागवान दिसत नाही म्हणजे सर कसं पडलेले आहेत तसे.
सागवान.
हो, मी काय म्हणतो, आता गेलो.
आता
देतो ना तुम्हाला. नाही, बा- बाहेर आणून देतो ना.
तसं तुम्हाला पत्र ते तुम्ही भेटा या याच्यासाठी आहे.
नाही नाही ठीक, पाहायला येऊन गेले सर. जे तर तुम्ही म्हटलं काय माणसं झाला विषय झाला.
साहेबांनी साहेबांनी याच्या अगोदर येऊन पाहून गेलेले आहेत साहेब, माझ्या अगोदर येऊन पाहून गेले ते.
जो माणूस पहिल्यांदा येतो त्यालाच लक्षात येते की इथं काय झालेलं आहे. हे न लक्ष देण्यासारखं कोणी.
येथील अवैध सागवान ऊसतोडणी प्रकरणी वन विभाग अधिकाऱ्यांची चौकशी. दुसरबीड येथील सर्वे नंबर सहाशे इकला जमिनीलगत शेतामध्ये सपाटीकरण दरम्यान मुरुम खोदून सागवान झाडं विनापरवानगी तोडल्या प्रकरणात वन विभागाच्या पथकाने पाच डिसेंबर रोजी सायंकाळी स्थळ पाहणी केली. दुसरबीड येथील सहाशे एक नंबर असलेला इकला ज लगतची जमीन शेख सत्तार शेख लतीफ यांच्या नावावर असून त्यांच्या शेतातील मशागत तथा सपाटीकरण मुरुम खोदण्याचे काम केले. मात्र येथे असलेले झाडं कोणती परवानगी न घेता सागवान व्यावसायिकाला विकल्याबाबत वन विभागाकडे शेख गन्नी शेख कासम यांनी तक्रार केली आहे. तसेच सहाशे अठ्याहत्तर गट नंबरचे मालक संजीवनी संजय देशमुख यांनी त्यांच्या मालकीच्या शेतामध्ये सातबाऱ्यावर ताब्यात असलेले एक हजार सातशे त्र्याहत्तर सागवान झाडाची नोंद होती. त्यातील काही झाडं तोडल्यास तोडल्याचा आरोप या तक्रारीमध्ये केला आहे. काय काही झाडे दबून गे दबून गेली आहे असे त्यांचे म्हणणे आहे. या प्रकरणी तक्रारी अनुषंगाने वन विभागाचे अधिकारी काकड व वन परीक्षक अधिकारी अंकुश येवले, वनरक्षक ज्ञानेश्वर आरू यांच्यासह तक्रारकर्ते आणि काही ग्रामस्थ यावेळी घटनास्थळी हजर होते. त्यावेळी पंचनामा केल्याचे सांगण्यात आले, परंतु चौकशीत काय निघेल याबाबत नंतर माहिती दिली जाईल असे अधिकाऱ्यांनी सा सांगितले. अहवाल आल्यानंतर याबाबत स्पष्टता होईल.